खरं म्हणजे या देशामध्ये पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं कार्य हे अविस्मरणीय अशा प्रकारचं आहे. आपण जर बघितलं तर अटलजी नेहमी म्हणायचे की रस्ते हे देशाला एकात्मतेकडे नेतात. देशाच्या एकतेचा आणि एकात्मतेचा आविष्कार रस्त्यांच्या माध्यमातून होतो आणि म्हणून या देशामध्ये पहिल्यांदा अटलजींनी हा निर्णय केला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळ्या दिशा भारताला त्या ठिकाणी जोडलं पाहिजे. आणि मग गोल्डन क्वाड्रिलॅटरलची संकल्पना त्यांनी मांडली आणि पहिल्यांदा या देशाने वर्ल्ड क्लास हायवेज जे काश्मीरपासनं कन्याकुमारीपर्यंत आणि कच्छपासनं कामरूपपर्यंत आपल्याला पाहायला मिळाले, याची निर्मिती ही अटल बिहारी वाजपेयीजींनी सुरू केली. अटलजींचं द्रष्टेपण यात आहे की ज्यावेळी त्यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची भूमिका मांडली, त्यावेळी अटलजी असं म्हणाले की एक गांव जब रास्ते से जुड़ता है तो उस रास्ते से उस गांव में शिक्षा भी पहुंचती है और स्वास्थ्य भी पहुंचता है और उस गांव में पैदा होने वाला अनाज, फल, सब्जियां, दूध ये शहरों तक जाता है. तो इससे न केवल <clears throat> गांव लाभान्वित होता है, बल्कि पूरे देश की अर्थव्यवस्था का, अर्थतंत्र का हिस्सा एक रास्ते से गांव बनता है. आणि 6 लाख भारतातले गावं जोडण्याकरता देशातली, आपल्याला माहिती आहे की साधारणपणे 2008-9 साली ज्यावेळी इंडिया टुडे सारख्या एका मॅगझिननी या देशातल्या ट्रान्सफॉर्मेशनल अशा योजना कुठल्या याचा 1950 पासूनचा सर्व्हे केला, त्यावेळी त्यात पहिल्या क्रमांकावर अटल बिहारी वाजपेयीजींनी तयार केलेली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आली आणि त्या माध्यमातनं पूर्ण देशामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम त्यांनी केलं.